नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. मी आहे मम्मादेवी आणि तुम्ही पाहताय Mammadevi's lifestyle and blog हे माझं यूट्यूब चॅनल. आता हे बघून तुम्हाला माहीतच पडलं असेल, आता घरातला सगळा राडा तुम्ही पाहताय. आमच्या इथे सवासणी असली की नाही, सगळं घर साफ करावं लागतं. आणि इथे जी सवासणी आहे ते आहे चिंचणी मायाक्का देवीचे. ज्यांना माहीत असेल चिंचणी मायाक्का देवी त्यांना माहीत आहे, कर्नाटकामधली ही देवी आहे. आणि ह्या देवीचं दरवर्षी मी सवासणी ज्येष्ठ महिन्यात घालत असते. इथे सकाळ सकाळ लवकर उठले पहाटे आणि इथे सगळं स्वच्छ करूनच करावं लागतं. सगळं घरातले कपडे वगैरे सगळे धुवावे लागतात आणि नंतरच मग ही आपल्याला सवासणी घालता येते. मग इथे पहाटे लवकर उठून गॅस वगैरे पुसून, हळद कुंकू लावून, डाळ वगैरे शिजवून पुरण तयार केलं. येळवणीची आमटी काढली, एकीकडे दूध ठेवलं होतं तापायला आणि भात ठेवलं होतं आणि देवपूजासुद्धा झालेली आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी देवपूजा. हा, आणि ही देवपूजा मी नाही बरं का, मनस्वीने केलेली आहे. कारण मनस्वीला आता सध्या देवपूजा करायला खूप आवडतं आणि ती मनापासून देवपूजा करते. छान फुलं वगैरे तिने ठेवलेली आहे. आणि एकीकडे आपल्या इथे भात शिजलेला आहे, दूधसुद्धा तापून झालेलं आहे. आधी म्हटलं भात शिजवून घ्यावं, दूध तापून घ्यावं आणि मग येळवणीची आमटी करावी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे कढईमध्ये येळवणीची आमटी करायला इथे कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं आणि मसालेसुद्धा सगळं. त्यासाठी मी नवीन येसूर केला होता, कारण सवासणी करायचं म्हटलं की नाही सगळं नवीन लागतं. कारण ह्या देवीचं खूप कडक असतं, म्हणजे सगळं व्यवस्थित पद्धतीने केलं गेलं पाहिजे. ह्याला शिवता शिवत चालत नाही, प्रॉब्लेम चालत नाही ह्याच्यामध्ये. त्यामुळे सगळं प्रॉब्लेम पिरियड सगळे झाल्यानंतरच सगळे कपडे, सगळी घरातली भांडी धुवूनच हे करावे लागतात. आणि इथे येळवणीच्या आमटीसाठी मी इथे घेतलेले तेजपत्ता, आपले खडे मसाले टाकलेत. आणि हे जे वाटण दिसते की नाही ते सुक्कं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण एकत्रित वाटून घेतलेलं आहे. आणि छानपैकी इथे मसाला भाजून घ्यायचा. आणि येसरामुळं काळा मसाला केल्यामुळं खूपच छान अशी चव लागते. धना जिरा पावडर, हळद, तिखट, मीठ, रंगाची सुद्धा टाकलेली आहे मी इथं. आणि मस्त असं छान मसाल्याचा सुगंध सुटला होता, खूप छान वाटत होतं. सकाळ सकाळ जेवण पटकन होऊन जातं. आणि इथे येळवणीची आमटी काढून ठेवली होती. बघा कसा कट किती छान आलाय रंग, कटाची आमटी म्हणतात. आणि इथे मी पुरणपोळी करण्यासाठी घेतले, म्हणजे भात, आमटी, दूध सगळं करून घेतलं. मग म्हटलं आता पोळ्या करायला घेऊया. पोळ्यांसाठी पण अशी मी तयारी करून ठेवली आधीच, म्हणजे जिथल्या तिथं लगेच कट्टा क्लीन केला आणि मग सुरुवात करायला घेतली. आणि इथे मी पोळ्या एकटीनेच केल्यात बरं का, सगळा स्वयंपाक मी एकटीनेच केला इथं. तर शक्यतो अशी मदत करायला येतात कोणी कोणी, पण इथे मुंबईच्या ठिकाणी, गावच्या ठिकाणी असतात बघा, ज्यांना माहीत असेल, गावाला जे असतील ना त्यांना माहीत आहे की गावच्या ठिकाणी पोळ्या वगैरे करायच्या असल्या ना, शेजारच्या बाया वगैरे मदत करायला येतात. आणि आपल्या इच्छेवर असतं आपण जायचं की नाही जायचं. शक्यतो मी कुणाला बोलवत नाही, आपलं आपलंच करते. आणि छानपैकी इथं पोळ्यासुद्धा झालेल्या आहेत तिथं. आणि मग म्हटलं शेवटी गरमागरम भजी काढावी, कारण आधीच भजी केली की पूर्ण थंडगार होऊन जातं. मग पुन्हा कट्टा एकदम क्लीन केला आणि इथे गुळवणी केली आहे, म्हणजे दुधामध्ये गुळवणी टाकायला लागते की नाही, तुम्ही करता का गुळवणी नक्की सांगा. आणि गुळवणी हा प्रकार माहिती आहे का तो पण सांगा मला. आणि इथे हुलजंती भजी करायला घेतले. आता ही भजी कशी केले तर शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी, तेव्हा कमेंट आली होती ताई भजी खूपच छान झालेत. आणि इथे पापडसुद्धा घेतलेत. या भजीमध्ये मी काय केले माहिती आहे, बारीक कांदा, बारीक मिरची आणि लसूण, आलं लसूण पेस्ट टाकली, कोथिंबीर बारीक चिरून टाकली, सोडा आणि हळद टाकायची नाही, नाही तर एकदम लाल भडक भजी होतात, हळद टाकायचीच नाही. आणि जिरं आणि ओवा चोळून टाकलेला आहे आणि थोडासा खाण्याचा सोडा. आणि मस्तपैकी आधी इथं सुरुवातीला पापड तळून घेतलेत. खरं म्हणजे ह्या सवासणीला काय माहिती सांगू, कुरडई असतात, पण कुरडई केल्या नव्हते, त्यामुळे हेच आपले नॉर्मल जे डीमार्टमध्ये भेटतात तेच पापड मी तळले आणि थोडेसे आपले लिज्जत पापड पण तळून काढले. आणि नंतर मग गरमागरम भजी करायला घेतली. आणि हे सवासणी तुमच्या इथं करतात का किंवा तुमच्या भागात कुठल्या देवीच्या सवासणी असतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कारण हे ज्येष्ठ महिन्यातच असते. ज्येष्ठ महिना संपला की ह्या सवासण्या घालत नाहीत. दरवर्षी गावाकडे पण आणि मी मुंबईला पण आधी माहीत नव्हतं ज्येष्ठ महिन्यात घालतात, मी श्रावण महिन्यात घालायची, नंतर मला कळलं की ज्येष्ठ महिन्यातसुद्धा घालतात. त्यामुळे ह्या ज्येष्ठ महिना संपत येणार होता, त्यामुळे रविवारी म्हटलं सवासणी घरून करून टाकाव्या. आणि खूप अशा सुंदर सवासण्या झाल्या माझ्या. जेवणसुद्धा खूप छान असं झालेलं होतं आणि वेळेच्या आधी, कारण आदल्या दिवशी ह्या सवासणीला सांगावं लागतं की बाबा उपवास करायचा आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मग म्हणजे आदल्या दिवशी सांगायचे, कारण कसं माहिती आहे इथे मी 7 सवासण्या आणि 2 गण टाकते. 2 गण म्हणजे 2 पुरुष आणि 7 स्त्रिया असतात, म्हणजे मला पकडून. आणि हे आदल्या दिवशी सांगून ठेवायचं, म्हणजे ऑन the spot समजा एखादी बाई कमी झाली तर आपल्याला दुसरी ठरवता येते. मग आदल्या दिवशी सांगितल्यामुळे दुसऱ्या दिवशी सगळेजण उपवास केले होते आणि उपवास करून आल्यानंतर मग इथे माझ्या घरी उपवास सोडायचा असतो. आणि इथे देवीला मी आधी नैवेद्य काढून ठेवला होता, 7 पोळ्यांचा किंवा 5 पोळ्यांचा असतो. आणि कडुनिंबाचा पाला खूप महत्त्वाचा असतो. बघा इथे मायाक्का देवीचा फोटो तुम्हाला दिसत असेल मध्यभागी, बघा गणपतीच्या पाठी चिंचणी मायाक्का देवीचा हा फोटो आहे. आणि तिथे निवद आधी दाखवला, दाखवल्यानंतर मग स्त्रिया यायला सुरुवात झाली, एक एक जण यायला, जसं येईल तसं त्यांना मी हळदी कुंकू लावत गेले. सगळं घर वगैरे क्लीन केलेलं होतं मस्तपैकी. स्वयंपाकसुद्धा माझा 11:30लाच झाला होता, सगळ्यांना 12:30 वाजता यायला सांगितलं होतं जेवायला. आणि पहाटे लवकर उठल्यामुळे पटापट काम झालं आणि सगळ्यांना हळद कुंकवाची बोटं वगैरे लावली. मनस्वी आणि हिचे पप्पा असले की नाही पटापट पटापट कामं होतात आणि त्यामुळे काही एवढं लोड पडल्यासारखं वाटत नाही. आणि सगळ्याजणी छान मस्त अशा साड्या घालून आले होते बरं का, छान वाटत होतं, भारी वाटत होतं एकदम मस्त. सगळ्याजणी आल्या, सगळेजणी बसल्या, मग प्रत्येकीला मी हळद कुंकू लावलं आणि प्रत्येक जणांनी मलासुद्धा लावलं. आणि इथे कसं असतं, पुरणाचा स्वयंपाक असतो ह्या म्हणजे सवासणीला, असं साधं डाळ भात भाजी चपाती चालत नाही, ह्याच्यामध्ये पुरणपोळीच लागते, कुठलीही सवासणी असू दे. तुमच्याकडे पण पुरणपोळीच असते का नक्की सांगा. आणि मायाक्का देवीच्या दुधाच्या पण सवासणी असतात डेऱ्याच्या, ते पण आहेत, पण ते मी प्रत्यक्ष बघितलेले नाही आहेत. कुणाला माहीत असेल तर त्यांनी मला माहिती सांगा कमेंटमध्ये कसं असतं काय असतं. मी तर आपल्या साध्या अशा 7 सवासणी आणि मनाने घालते बरं का, आनंदाने घालतो आपण, म्हणजे आपल्यासाठी चांगलं असतं, घरासाठी चांगलं असतं, सगळ्यांसाठीच चांगलं असतं हे घातलेलं. सगळं व्यवस्थित आणि टाईमशीर झालं होतं आणि सगळेजण बसले होते, त्यांना म्हटलं आता खाली बसा जेवायला वाढते. आणि मग इथे मी गरम भरपूर पाऊस एवढं पडतोय पण गरम खूप होत होतं. आणि मग इथे सगळी ताटं मी घेतली होती वाढायला, पुरणपोळी, भजी, पापड, येळवणीची आमटी तर एवढी छान झालेली की नाही खरं सांगते, खूपच सुगंध भारी सुटलेला. आणि इथे मी काही चाखून वगैरे बघितलं नव्हतं, सगळं अंदाजे केलं होतं, कारण आणि मनस्वीला थोडी टेस्ट करायला सांगितली होती, कारण उपवास असल्यामुळे आपण चव घेऊ शकत नाही ना.
त्यामुळे मनस्वीला टेस्ट करायला दिली. मनस्वी तर म्हणाली छान झाली. आणि खरंच सगळ्यांनी दिल्यानंतर सगळ्यांना खूप असं जेवण भारी वाटलं. एकदम छान पुरणपोळ्या झाल्या होत्या, कटाची आमटीसुद्धा एकदम एकच नंबर झाली होती. सगळ्यांना जेवण भरपूर आवडलं. आणि ताटात केळसुद्धा द्यायचं असतं बरं का. आणि देवीचा पण निवद 5 पोळ्यांचा असतो, त्याच्यावरती भात, गुळाचा खडा आणि भजी, पापड आणि दूध थोडं टाकायचं असतं. आणि मेन म्हणजे कडुनिंबाचा पाला असतो, ते सुद्धा त्यांच्यासोबत ठेवायचं असतं. देवीला निवद दाखवल्यानंतर नारळ फोडला होता, आतमध्येच किचनमध्ये फोडला होता. आणि मग मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, कृष्णा कोयनाच्या नावानं चांग भलं असं सगळं म्हणून मग छानपैकी सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी उपवास केला होता ह्यांनी सगळ्या सुवासिनी स्त्रियांना इथं ताटं मी करून दिली होती. आणि खूप असं छान वातावरण तयार झालं होतं, बरं वाटत होतं. सगळेजण विचारत होते की सुरुवातीला काय खायचं असतं उपवास असलं की, एक जण म्हणत होते भात खायचं. मी म्हटलं असं काही नाही, आपण आपल्या मनाने सुरुवात करू शकतो, गोडाने सुद्धा पोळी खाऊन सुरुवात करू शकतो, असं काही नाही म्हटलं. खावा आपल्या मनाने शांतपणे, जे जे पाहिजे जे आवडते ते मस्तपैकी खावा. आणि सगळ्यांचं इथे छान असं जेवण झाल्यानंतर सगळ्या बसल्या मस्तपैकी. आणि मग इथे आम्ही ब्लाऊज पीस म्हणजे ओटीला, म्हणजे असं काही म्हणजे हे नसतं कंपल्सरी की बाबा सुवासिनी जेवल्यानंतर त्यांना हे आपापल्या मनाने खुशीने असतं, म्हणजे कोणी देतं कोणी देत नाही. गावाला शक्यतो जेवण करूनच पाठवतात, म्हणजे असं काही नसतं. पण मी माझ्या स्वखुशीने म्हटलं सगळ्या सुवासिनी स्त्रियांना म्हणजे ब्लाऊज पीस ओटीला घातलं. आणि ब्लाऊज पीस दिल्यानंतर पाया वगैरे पडले, त्यांना वाटलं मला पण पाया पडायचे, तर मी म्हटलं तुम्ही नका पडू म्हटलं. आणि छानपैकी प्रत्येकजण खुश होतं. तेच त्यांनासुद्धा म्हणायचं होतं की आम्हालासुद्धा आणायचं आहे का. आणि असं पण असतं बरं का, समजा आपण कुठे सुवासिनी म्हणून जेवायला गेलो ना तर मुठभर तांदूळ किंवा ब्लाऊज पीस आपण पण घेऊन जाऊ शकतो. म्हणजे मी जसं त्यांना इथे केलेलं आहे तसं ते पण ब्लाऊजेस वगैरे घेऊन येऊ शकता माझ्यासाठी, असं काही कंपल्सरी नसतं. आणि मग ब्लाऊज पीस वगैरे दिल्यानंतर मला एकीने द्यायचं असतं, मग मी ह्यांना दिल्यानंतर ह्यांनीसुद्धा माझ्याकडे मला दिलं, कारण माझासुद्धा उपवास होता. त्याच्यानंतर मग विड्याचं पान आणि सुपारी दिले, गजरेसुद्धा आणले होते. आपल्या मनावर अवलंबून आहे की आपण काय देऊ, काय आपल्याला द्यायचं आहे किंवा नाही दिलं तरी चालतं, असं काही नाही आहे. पण आपल्या स्वखुशीने आपण एक सुवासिनी आहे म्हणून ओटी भरणं किंवा गजरे देणं आणि विड्याचं पान देणं हे आपल्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि त्यांना एक सुवासिनी म्हणून एक हे देणं खूपच चांगलं आहे, भारी आहे. आणि आपल्या मनाला पण खूप छान वाटतं आणि स्त्रिया पण खुश झाल्या म्हणजे आपल्याला पण एक प्रकारचं समाधान मिळतं. आणि आमच्या इथे जेवण झाल्यानंतर की नाही सुवासिनीला विडा आणि सुपारी देण्याची पद्धत आहे. तुमच्यात पण पद्धत आहे का नक्की सांगा. आणि तुमच्या इथे सुद्धा कोणत्या देवीची यात्रा असते, कोणत्या महिन्यात असते आणि कधी करतात ती, म्हणजे सवासणी कधी घालतात ते पण सांगा. आमच्या इथे चिंचणी मायाक्काची यात्रा ही फेब्रुवारी महिन्यात असते बरं का. आणि फेब्रुवारी महिन्यात यात्रा झाल्यानंतर ज्येष्ठ महिन्यामध्ये सवासण्या घालतात. ज्येष्ठ महिन्यातच ह्या सवासण्या घातल्या जातात चिंचणी मायाक्का देवीच्या. आणि वारीला पण खूप गर्दी असते फेब्रुवारीत, त्यामुळे काही जणांना नाही जमलं तर ती इतर वेळी पण जाऊ शकतं दर्शनाला. आणि ते छानपैकी गजरे सुपारी वगैरे दिल्यानंतर
उखाणा होणार आहे. फर्स्ट घेत आहे बोराखडे मॅडम, बोला.
इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असते पावसात ऊन, विजयरावांचे नाव घेते मी बोराखड्यांची सून.
अरे वा वा, मस्त. टाळ्या वाजवून जाऊ द्या. चला, नेक्स्ट कोण घेते? हा, बर.
मुंबई ते पुणे आहे 3 तासाचे अंतर, आधी खाऊन घेते नावाचे बघू नंतर.
हा, बोला.
माझघरात माजघर, माझघरात पलंग, पलंगावर कप, दर्शन दत्तांचे नाव घेते शिंद्यांची लेक.
अरे वा वा, मस्त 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 मस्त. तुम्ही मॅडम?
पाव किलो रवा, पाव किलो खवा, विष्णुकुमारांचं नाव घेते, 1000 रुपये ठेवा.
अरे हा.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, राहुल रावांचं नाव घेते, ज्ञानेश्वरीची आई.
अरे वा, खूप छान, मस्त.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई.
हा. अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, मनोज सरांचं नाव घेते, मनस्वीची आई. आम्हाला हे नाव खूप आवडलं, मस्त वाटलं एकदम.
हा, मला पण आवडलं. मी युट्यूबलाच कुठेतरी बघितलं.
हा.
त्यांचा सुंदर असा कार्यक्रम झाला बरं का, खूप भारी वाटलं आणि सगळेजण खुश होते. आणि मग शेवटी जाताना मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही, म्हणजे ओटीला असं मुठभर तांदूळ किंवा ब्लाऊज पीस आपल्या मनाने आणू शकतात. आणि मग सगळ्यांनी आणलं होतं आणि खूप छान असं वाटलं, एकदम भारी वाटलं. आज सवासण्या खूप छान जेवल्या आणि मला पण इतकं प्रसन्न वाटलं आणि सगळ्यांचा मग आवडता सेगमेंट झाला फोटो. सगळ्या आनंदित होऊन गेल्या. म्हटलं या परत पुढच्या वर्षीसुद्धा. आणि मग काय हे तर सगळं मग नंतर शेवटी मी सगळा किचन कट्टा वगैरे राडा पडला होता भरपूर, पण काही वाटलं नाही कामाचं, एकदम ताकद आल्यासारखी वाटत होती आणि मन एकदम खुश झालं होतं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का, विसरू नका.